व्दारका ते कसारा टॅक्सी व्यवसाय सुरू करण्यासाठी 50,000 रुपयांची खंडणी मागणारे तिघे आरोपी अखेर गुन्हे शाखेच्या जाळ्यात. नाशिक शहरात व्दारका ते कसारा असा टॅक्सी व्यवसाय सुरू करण्यासाठी तब्बल 50,000 रुपयांची खंडणी मागणाऱ्या तिघा आरोपींना अखेर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकानं कसारा परिसरातून अटक केली आहे. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून श्रमिक सेनेचे पदाधिकारी बाळासाहेब पाठक यांच्यासह इप्पाभाई, आसिफ फायटर आणि आबिदभाई या आरोपींवर भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकानं कसारा शिरोळे परिसरात सापळा रचून आरोपींना पकडलं. अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत इरफान उर्फ इप्पाभाई युसुफ पठाण, आसिफ फायटर उर्फ आसिफ आमीन कादरी आणि आबिद उर्फ धोबी उर्फ आबिद इस्माईल शेख. तपासादरम्यान तिघांनी गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांना पुढील तपासासाठी मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकानं केली असून त्यात पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रदीप म्हसदे, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, उत्तम पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा समावेश होता.
किल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा भारी किल्ला, कायद्याचा भारी किल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला.